बघताक्षणी अंगावर शहारे आणणारा हा सह्याद्रीच्या क्षीरपेचातील आपल्या नजरेआड झालेला इतिहासाची आणि महाराजांच्या दूरदृष्टीची साक्ष देणारा म्हणजे किल्ले लिंगाणा. रायगड जर राजगृह तर लिंगाणा हे कारागृह. किल्ले लिंगाणा हा रायगड किल्ल्याचा उपदुर्ग आहे. मानगड, सोनगड, महिंद्रगड, लिंगाणा, कोकणदिवा हे किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या घाटवाटांवर पहारे देतात. कावळ्या, निसनी, बोराटा, सिंगापूर, फडताड, शेवत्या, मढ्या अशा अनेक घाटांची ही नावे आहेत. या वाटांवरून खाली कोकणात उतरता येते. बोराट्याच्या नाळेलगत लिंगाण्याचा डोंगर आहे. आकाशात उंच गेलेला शिवलिंगासारखा त्याचा सुळका आहे. मोहरी गावातून बोराट्याची नाळ लिंगाण्याच्या पायथ्यापर्यंत येते. ही नाळ चालत जायला बरीच अवघड आहे. येथून जवळच असणाऱ्या रायलिंग पठारावरून लिंगाण्याचे खूप छान असे दर्शन होते. सिंगापूर या नाळेने जाणे त्या मानाने सोपे आहे. लिंगाण्यावर जाण्यासाठी आधी लिंगणमाचीला जाऊन जननीचे आणि सोमजाईचे दर्शन घेऊन मगच लिंगाण्याकडे निघतात. शिवलिंगाच्या आकाराचा हा किल्ला महाडपासून ईशान्येस अंदाजे पंचवीस किलोमीटर अंतरावर असून सह्याद्रीच्या मुख्य रांगेत किल्ले तोरणा व रायगड यांच्या दरम्यान आहे. लिंगाण्याचे खडक अंदाजे तीन हजार फूट उंच असून त्याची चढण सहा किलोमीटर लांबीची आहे. तटबंदी पूर्ण नष्ट झाली आहे. बाकी आहेत ते फक्त काही हौद व धान्य कोठाराच्या खुणा. मोऱ्यांचा पराभव केल्यावर शिवाजी महाराजांनी रायगडाजवळ हा किल्ला बांधला आणि याचा उपयोग कारागृहासाठी केला. या कारागृहामध्ये एका वेळेस अंदाजे पन्नास कैदी ठेवत. सोळाशे पासष्ट सालच्या पुरंदर तहामध्ये रायगड आणि त्या परिसरातले किल्ले लिंगाणा व बाणकोट महाराजांकडेच राहिले. लिंगाणा किल्ला रायगडचा पूरक होता. त्याच्या दुरुस्तीचे काम रायगडाबरोबरच चालत असे. सतराशे शहाऐंशी सालापर्यंत त्यावरील वास्तूंची देखभाल केली जात असे. त्यामध्ये गडावरील सदर, बुरुज, दरवाजे आणि धान्य कोठारे यांचा समावेश असे. तेथे पर्जन्य काळात एक Mavla टेहाणीसाठी नेमलेला असे.
गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे म्हणजे गुहा प्रशस्त असून अंदाजे तीस ते चाळीस माणसे सामावून घेते. या गुहेवरून पुढे आपण गेलो की आपण एका कोरड्या हौदाला पार करून थोडेसे पुढे चांगल्या पाण्याच्या हौदापाशी येतो. इथे एक शिवलिंग आहे, पण कुठे मंदिराचा मागमूसही नाही. या हौदाच्या पुढे म्हणजे गडाच्या उत्तरेस असणाऱ्या पायऱ्या वरती गुहेपर्यंत जातात. इकडे आपल्याला एक बांधकाम नजरेस पडतं, ते अजूनही शाबूत आहे. ग्रामस्थांच्या सांगण्याप्रमाणे इथे दिवा लावत असत, जो कदाचित रायगडावर इशारा देण्यास वापरला जात असे. पण आज ही वाट पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. लिंगाण्याचे वैशिष्ट्य म्हणजे इथला कठीण चढाईचा सुळका. यावर जायचे म्हणजे वाट पूर्णतः घसरडी आहे. दोराच्या साह्यानेच इथे चढता येतं. या सुळक्याला सर करायला जवळजवळ तीन ते चार तास लागतात. काही ठिकाणी तर सरळ कातळ चढावा लागतो. वाट कठीण आहे. मध्ये फक्त एक पाण्याचं कुंड आहे, बाकी कुठेही पाणी नाही. पण सुळका चढून केल्यावर जो आनंद मिळतो तो काही वेगळाच. या सुळक्यावरून पूर्वेला राजगड आणि तोरणा तर पश्चिमेस दुर्गराज रायगड आहे. आता थोडे याच्या इतिहासाबद्दल जाणून घेऊ. इथला बेलाग सुळका आणि निसरडी माती या कारागृहासाठी अतिशय अनुकूल आहेत. जर कोणी पळण्याचा प्रयत्न केला तर त्याला जीव गमावणे हा एकच उपाय. गडावरचे दोर आणि शिड्या काढून घेतल्या की गडावरून पळण्याच्या वाटा बंद. समोरच दुर्गराज रायगडावरचा स्थितप्रज्ञ जगदीश्वर आपल्याला दर्शन देऊन तृप्त करतो.